नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये, ट्रॉलीमध्ये कडबा घेऊन जायचं आहे. टाकायचा कडबा ती. 8:30 वाजले तर एक खेप करायची कडब्याची ट्रॅक्टरनं, पुन्हा बैलगाडीमध्ये न्यायचा वेळभर कडबा, सुडी घालायची नेऊन ट्रॅक्टरवर भरायचा कडबा टेलरमध्ये. आणला कडबा टेलरमध्ये भरून, आता खाली करायचा. तर इळू आहे ती उचलून जागा करायची कडबा टाकायला. आलो शेतामध्ये बैलगाडी घेऊन, ज्वारीचा कडबा भरायचा गाडीमध्ये. सकाळी एक टेलर घेऊन गेला, भरायचा आता कडबा. बैलगाडीत जेवढा बसेल तेवढा घेऊन जायचा, जेवढा कडबाच न्यायचं, नेऊन टाकायचा समजा. टेलर मातीला गेलेलं आहे, तळ्यातली माती उपसायला लागलेत, तिकडे गेले ट्रॅक्टर. भरायचा कडबा. सकाळी दोन ज्वारीच्या कडब्याच्या दोन खेपा केल्या बैलगाडीनं. एक टेलर ट्रॅक्टरमध्ये आणली होती एक खेप, दोन बैलगाडीनं केल्या. आता ज्वारी मळली, ते पोते घेऊन यायचे, तर उद्या राहिलेला कडबा घेऊन यायचा. चल रे, चल चल. ज्वारीचे पोते घेऊन यायचे, नंतर दारात टाईम होतं या. चल. 3:45 वाजले तर 5 वाजता येणं होतंय. तर थोडे बैल ते चारायचे, पुन्हा यायचं. चल. थांबली तिथं नग म्हणायला लागलीत. कटाळे दोन खेपा केल्यामुळं. रस्ता पण नीट नाही समजा, दगड ती आहेत. आणतो पोते जाऊन. चल हिर. 2 वाजता तर खेपा केल्या त्या, तर पुन्हा ज्वारीचा कडबा टाकला होता बैलाली, खाल्लाय, पाणी ती पेले. यायचे पोते ती घेऊन, थोडे ज्वारीचं बुसकट पण खातेल, थोडे चारायचे तिथं.
आमच्यात असतंय कोण.